स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत तूळ राशीचे ऑगस्ट महिन्याचे राशी भविष्य. तूळ राशीच्या व्यक्तींना येणारा जो ऑगस्ट महिना आहे, चालू ऑगस्ट महिना आहे, तो कसा असणार आहे, त्यांचे आरोग्य कसे असणार आहे, व्यावसायिक व्यक्तींसाठी कसा असणार आहे, नोकरदार वर्गासाठी तो कसा असणार आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो बघा, तूळ रास, तूळ राशी राशीचक्रातली 7व्या नंबरची रास आहे आणि तूळ राशीचे स्वामी हे शुक्रग्रह आहेत. मित्रांनो, अतिशय पराक्रमी, कष्टाळू अशा व्यक्तींची रास म्हणजे तूळ रास. तूळ राशीच्या व्यक्ती ह्या अत्यंत प्रामाणिक असतात, कष्टाळू असतात आणि प्रत्येक व्यक्तीला मनापासून मदत करणारे असतात. जे त्यांच्याजवळ मदत मागायला जाईल अशा प्रत्येक व्यक्तीला तूळ राशीच्या व्यक्ती ह्या मदत करणाऱ्या असतात. अशाच तूळ राशीच्या व्यक्तींना येणारा जो ऑगस्ट महिना आहे तो कसा असणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपले जे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा बघूया आरोग्याच्या बाबतीत. ऑगस्ट महिन्यात तूळ राशी व्यक्तींचे आरोग्य हे अतिशय चांगलं असणार आहे. मित्रांनो, कुठल्याही प्रकारचा त्रास तुम्हाला जाणवणार नाही, परंतु जे जुने आजार तुम्हाला असतील ते जुने आजार डोकं वर काढण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयीकडे लक्ष ठेवा. डॉक्टरांनी जे पथ्य तुम्हाला पाळायला लावली असतील ती पथ्य तुम्ही नक्की पाळा आणि प्रवासादरम्यान आपले आरोग्य नक्की सांभाळा. घरातील जे ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना बीपी शुगरचा त्रास असेल तर तुम्ही नक्की त्यांची पण काळजी घ्या. डॉक्टरांचा सल्ला मात्र नक्की घ्या. रोज सकाळी उठून तुम्ही व्यायाम नक्की करा. रोज चालायला जा. चालायला गेल्यामुळे तुमचा शारीरिक तुम्हाला चांगला असतं. त्याचबरोबर योगा केल्यामुळे मानसिक आरोग्यसुद्धा तुमचं चांगलं राहत असतं. त्यामुळे नक्की व्यायाम करा आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या. येणारा ऑगस्ट महिना हा तुमच्यासाठी अतिशय उत्तम असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, लांबचा जर प्रवास तुम्हाला करायचा असेल तर खाण्यापिण्याची काळजी मात्र नक्की घ्या. घरगुती अन्नपदार्थ तुम्ही सेवन करा, बाहेरचे हॉटेलचे अन्नपदार्थ तुम्ही अवॉइड नक्की करा. त्यानंतर बघूया मित्रांनो की नोकरदार वर्गासाठी येणारा जो ऑगस्ट महिना आहे तो कसा असणार आहे. तर बघूया मित्रांनो की नोकरदार वर्गासाठी येणारा ऑगस्ट महिना अतिशय चांगला असणार आहे. वरिष्ठांचं तुम्हाला सहकार्य येणाऱ्या ऑगस्ट महिन्यात मिळणार आहे. मित्रांनो, वरिष्ठ तुमच्या कामावर खुश राहतील. तुम्हाला अनेक चांगल्या प्रकारची जबाबदारी वरिष्ठांकडून मिळणार आहे आणि तुम्ही सुद्धा ते जबाबदारीचं सोनं करणार आहात. मित्रांनो, अनेक चांगल्या प्रोजेक्टमध्ये, अनेक चांगल्या प्रकल्पामध्ये तुमचा सहभाग असणार आहे. त्याचप्रमाणे वरिष्ठ तुमच्या कामावर खुश होऊन तुम्हाला पगारवाढ सुद्धा देण्याची शक्यता आहे. येणारा जो ऑगस्ट महिना आहे तो तूळ राशीच्या व्यक्तींसाठी, नोकरदार व्यक्तींसाठी अतिशय चांगला असणार आहे. मित्रांनो, त्याचबरोबर बघा की तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुमचं नाव होण्याची शक्यता आहे. तुम्ही ज्या ठिकाणी काम करत असाल एखादं तुमचं त्या ठिकाणी नाव होण्याची शक्यता आहे. म्हणजे काय की वरिष्ठ तुम्हाला एखादे काम देतील आणि ते काम तुम्ही एवढं छान प्रमाणे करणार आहात की तुमचं नक्कीच त्या नोकरीच्या ठिकाणी तुमचं नाव होणार आहे. त्याचप्रमाणे बघा की नवीन प्रकल्प जेव्हा तुमची कंपनी असेल किंवा एखादं प्रोजेक्ट तुम्हाला कंपनी लॉन्च करणार असेल तर ती प्रोजेक्ट हा तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. म्हणजेच काय, एकंदरीत नोकरदार वर्गासाठी येण्या ऑगस्ट महिना हा अतिशय चांगला असणार आहे. ज्यांना नोकरी नाही अशा व्यक्तींना येणाऱ्या ऑगस्ट महिन्यात नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे. ज्या ठिकाणी तुम्ही इंटरव्ह्यूसाठी गेला असाल त्याच ठिकाणी तुम्हाला नोकरीसाठी बोलवणं येऊ शकतो. तुमच्या मनातील एखादी चांगली कंपनी असेल, एखाद्या चांगल्या ठिकाणी तुम्हाला जॉब करायचा असेल, तिथं तुम्हाला जॉब मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यासाठी थोडेसे प्रयत्न करा, कष्ट करा आणि धीर सोडू नका. प्रयत्न करत राहा, नक्कीच तुम्हाला त्यात यश नक्कीच मिळणार आहे. मित्रांनो बघा की त्यानंतर बघूया की विद्यार्थी वर्गासाठी ऑगस्ट महिना हा अतिशय चांगला असणार आहे. मित्रांनो, विद्यार्थी वर्गाने फक्त ऑनलाईन गेमिंगच्या फंद्यात न पडता अभ्यासाकडे लक्ष केंद्रित करा. कुठल्याही प्रकारचा ऑनलाईन जो खेळ असेल, गेमिंग असेल, त्या फंदात तुम्हाला पडायचं नाही आहे. तुमचं अभ्यासाकडे दुर्लक्ष तुम्हाला करायचं नाही आहे. मन लावून तुम्ही अभ्यास करा, त्यात तुम्ही यश नक्कीच मिळवणार आहात. कुठल्याही प्रकारचं यश मिळवायचं असेल तर कष्ट हे करावे लागतात. त्यामुळे विद्यार्थी वर्गाने लक्षात ठेवा, 10 ऑगस्ट नंतर तुम्हाला कष्ट करायचे आहेत आणि कष्ट केल्यामुळे तुम्हाला यश नक्कीच मिळणार आहे. परंतु एकच गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, गेमिंगच्या फंद्यात तुम्हाला पडायचं नाही आहे. ऑनलाईन जे गेमिंग असतात, मोबाईलमध्ये तुमच्या गेमिंग असतात, त्याच्यापासून तुम्हाला दूर राहायचं आहे आणि तुमच्या अभ्यासात लक्ष केंद्रित करायचं आहे. जर तुम्हाला सरकारी नोकरीसाठी तुम्ही जर परीक्षा देत असाल तर त्यात तुम्हाला यश मिळणार आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला सरकारी फॉर्म भरायचा असेल, परीक्षेचा फॉर्म भरायचा असेल, सरकारी नोकरीचा फॉर्म भरायचा असेल तर त्यात तुम्हाला यश मिळणार आहे. त्याचप्रमाणे ज्यांना उच्च शिक्षणासाठी कॉलेजला ॲडमिशन घ्यायचे असेल त्यांचं पण यश त्यांना मिळणार आहे. जे काम तुमची अडलेली होती ती काम तुमची मिळणार आहे. एखाद्या चांगल्या माणसाचं मार्गदर्शन तुम्हाला येणाऱ्या ऑगस्ट महिन्यात मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही नवीन ठिकाणी ॲडमिशन घेऊ शकता, क्लासेसमध्ये तुम्हाला ॲडमिशन मिळू शकतं. काही अडचणी असतील त्या अडचणी तुमच्या दूर होणार आहेत. त्याचप्रमाणे उच्च शिक्षणासाठी जर तुम्हाला विदेशात जायचं असेल ते तुमचं सफल होणार आहे. कुठल्याही प्रकारचं काम अडकलं असेल तर ते काम तुमचं मोकळं होणार आहे. त्यानंतर बघूया की आर्थिक बाबतीत येणारा जो ऑगस्ट महिना आहे तो तूळ राशीच्या व्यक्तींसाठी आर्थिक बाबतीत अतिशय चांगला असणार आहे. 10 ऑगस्ट नंतर अचानक तुम्हाला धनलाभ होण्याची शक्यता आहे. तुमचं जर एखाद्या ठिकाणी पैसे अडकले असतील तर ते अडकलेले पैसे तुम्हाला 10 ऑगस्ट नंतर मिळण्याची शक्यता आहे. उधारी जर तुम्ही दिलेली असेल तर उधारीसुद्धा तुमची 10 ऑगस्ट नंतर वसूल होणार आहे. जर तुम्ही कर्ज प्रकरण तुमचं चालू असेल, कर्ज प्रकरणात काही अडथळे येत असतील, ती अडथळे तुमची दूर होणार आहेत आणि 10 ऑगस्ट नंतर कर्ज कर्जाचे प्रकरण तुमचे असेल त्यात तुम्हाला मार्ग सापडणार आहे, तुमचा मार्ग हा मोकळा होणार आहे. तुम्ही एखाद्याला कर्ज दिलं असेल ते सुद्धा 10 ऑगस्ट नंतर तुमचं वसूल होणार आहे. म्हणजेच काय, एकंदरीत आर्थिक बाबतीत 10 ऑगस्ट नंतरचा काळ हा तुमच्यासाठी अतिशय प्रेरणादायी असणार आहे, आशादायी असणार आहे. फक्त खर्च तुम्हाला टाळायचा आहे, कुठल्याही प्रकारचा खर्च तुम्हाला करायचा नाही. घर, वाहन याच्यावर तुमचा अधिक खर्च येणाऱ्या काळात होऊ शकतो, त्यामुळे थोडंसं त्याकडे आवर घालायचं आहे आणि वाहनावर विशेष करून जास्त खर्च करायचा नाही. घरावर तुम्हाला जास्त खर्च करावा लागू शकतो, त्यामुळे त्यावर थोडासा आवर घाला. त्यानंतर मित्रांनो, इन्व्हेस्टमेंट करताना कोणतीही मोठी जोखीम तुम्ही पत्करू नका. येणाऱ्या काळात जर तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर थोडासा विचार करूनच गुंतवणूक करा. कुठल्याही प्रकारची मोठी गुंतवणूक तुम्ही येणाऱ्या ऑगस्ट महिन्यात टाळा. जरी तुम्हाला करावी लागत असेल तरी ज्येष्ठ नागरिकांचा, तुमच्या घरातील जे ज्येष्ठ असतील किंवा जे तज्ज्ञ असतील त्या तज्ज्ञांचा सल्ला घेऊनच तुम्ही एखाद्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करा. शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर तज्ज्ञांचा सल्ला घेतल्याशिवाय ती इन्व्हेस्टमेंट करू नका. येणारा काळ हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे, फक्त थोडीशी जोखीम असणार आहे. त्यामुळे जोखीम पत्करायच्या आधी थोडासा तुम्ही विचारपूर्वकच जोखीम पत्करा आणि इन्व्हेस्टमेंट नक्की करा. त्यानंतर बघूया की व्यावसायिक लोकांसाठी येणारा जो ऑगस्ट महिना आहे तो अत्यंत चांगला असणार आहे. तुम्ही तुमच्या व्यवसायाचा विस्तार येणाऱ्या ऑगस्ट महिन्यात करू शकता. विदेशात जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर विदेशातून सुद्धा तुम्हाला चांगला प्रतिसाद तुमच्या व्यवसायाला मिळणार आहे. ऑनलाईन जर तुमचा व्यवसाय असेल त्यात तुमचा फायदा होणार आहे. येणारा ऑगस्ट महिना हा ऑनलाईन व्यवसायासाठी अतिशय चांगला असणार आहे. मित्रांनो, त्याचप्रमाणे तुमचे जे एखादे जुने व्यवहार असतील ते तुम्हाला पुढे चालू ठेवायचे असतील तर ते तुम्ही चालू ठेवू शकता. तुमच्या व्यवसायात एखादी उधारी तुमची अडकली असेल तर ती उधारीसुद्धा मिळण्याची दाट शक्यता येणाऱ्या काळामध्ये आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की स्त्री वर्गासाठी ऑगस्ट महिना कसा असणार आहे. महिला वर्गासाठी येणारा ऑगस्ट महिना हा अत्यंत चांगला असणार आहे. महिला वर्ग एखाद्या वाहनाची खरेदी करू शकतो, मौल्यवान दागदागिन्यांची महिला वर्ग खरेदी करू शकतो. फक्त महिला वर्गाने एकच काळजी घ्यायची आहे, स्वयंपाकघरात काम करत असताना तुम्हाला लागणार नाही, कापणार नाही याची काळजी महिला वर्गाने घेतली पाहिजे. कुठल्याही प्रकारच्या वाहन चालवत असताना वाहनाच्या वेगावर नियंत्रण ठेवा, जोरात वाहन चालवू नका. येणारा काळ हा वाहनाच्या बाबतीत थोडासा अडचणीचा असल्यामुळे वाहन चालवताना शक्यतो काळजी नक्की घ्या. महिला वर्गाने विशेष करून वाहनाच्या वेगावर नियंत्रण ठेवा. येणारा काळ हा महिला वर्गासाठी अत्यंत चांगला असणार आहे. थोडीशी धावपळ तुमची होणार आहे, त्यामुळे थोडासा आराम करा आणि आराम करून झाल्यावरच कामाला सुरुवात नक्की करा. येणारा काळ हा तूळ राशीच्या व्यक्तींसाठी अत्यंत चांगला असणार आहे. काही तुम्हाला कष्ट करायचे आहेत, थोडेसे प्रयत्न करायचे आहेत, प्रयत्नाच्या जोरावर तुम्हाला यश नक्कीच मिळणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.